आता तुम्ही शहराचे नाव बदलत आहे, रस्त्याचं बदलत आहे, इमारतींचं बदलत आहे, रेल्वे स्टेशनचं बदलत आहे, बसस्टँडचं बदलत आहे, एअरपोर्टचा बदलत आहे, मग आपल्या बापाचाही नाव बदलून टाका. सर्वप्रथम तर मला हे सांगायचं आहे की एकदा सगळं नाव बदलूनच टाका. म्हणजे भारताचं जे नाव आहे ना, मी एक सुझाव करतो आणि तुम्ही याच्या बाबतीतही लोकांना विचारा की माझा सुझाव आहे की या देशाला मोदीस्तान नाव द्या. अ नरेंद्र मोदीच्या नावाने आपण या देशाचं नाव द्या, कारण त्यांना आपण तसंही भगवानचा दर्जा दिलेला आहे. आणि हे जे दररोज ह या रस्त्याचं नाव बदलायचं आहे, या इमारतीचं बदलायचं आहे, या शहराचं बदलायचं आहे, ते वारंवार न करता आपण काहीतरी एकदा सगळं संपून टाकलं ना तर आपण काही कामाचे मुद्दे घेऊ शकतो आपण. आता हे जे मागणी आहे, तुम्ही जे म्हणता आहे की जोर धरत आहे, कोणी जोर धरत नाही आहे. जे घाणेरडी मानसिकताचे लोक आहे, ज्यांना काहीही विकासाच्या बाबतीत करायचं नाही, चांगल्या मुद्द्या घ्यायचं नाही, ते असा घाणेरडी मानसिकतेचे लोक जे आहे ते आमच्या जिल्ह्यामध्ये आहे, राज्यामध्ये तर भरपूर आहे, सत्तेमध्ये तर बसलेले जे आहे ते सगळं त्याच मानसिकतेचे आहे. त्यांना काहीही शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं नाही, त्यांना काहीही युवकांच्या बाबतीत बोलायचं नाही, महिलांना लाडली बहीण संपलं, लाडवाड सगळं संपलेलं आहे, मग काय करायचं? तर हे शहराचं नाव. आता मी एक सुझाव दिलेला आहे. आता तुम्ही शहराचं नाव बदलत आहे, रस्त्याचं बदलत आहे, इमारतींचं बदलत आहे, रेल्वे स्टेशनचं बदलत आहे, बसस्टँडचं बदलत आहे, एअरपोर्टचा बदलत आहे, मग आपल्या बापाचाही नाव बदलून टाका. म्हणजे मला हे जेव्हा बोलतो ना मी, एक चीड निर्माण येतं की आपण कुठे आपण जग कुठे चाललेलं आहे आणि आपण कुठे चाललेले आहे. आता रिकाम टेकडी जे आहे आपल्या जिल्ह्यातली, ते क-, कुठेतरी जाणार क्रांती चौकला, आम्हाला हे हे पाहिजे, जिंदाबाद जिंदाबाद मुर्दाबाद हे करणार आहे. तर एकदा हे सगळं संपवून टाका. जे जे नाव तुम्हाला ठेवायचं आहे ते ठेवून द्या आणि आम्हाला चांगलं काम करू द्या.